नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. मित्रांनो, पोलीस भरतीचे ज्या काही प्रश्नपत्रिका तुम्ही पाहत असाल तर भरपूर प्रश्न आपण जे काही चालू घडामोडीचे प्रश्न दिवसाला घेतो तसेच जीकेचे प्रश्न घेतो, तर त्यामधलेच प्रश्न हे भरपूर प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न तसेच जीकेचे प्रश्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहावयास मिळतील. पहिला प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर खालीलपैकी कोण देशातील पहिल्या ट्रान्सजेंडर सब इन्स्पेक्टर बनल्या आहे? तर पर्याय ब मानवी कश्यप ह्या देशातील पहिल्या ट्रान्सजेंडर सब इन्स्पेक्टर बनल्यात. प्रश्न IMP आहे, स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो याबाबतचा, तर 3 ट्रान्सजेंडर पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्त करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. तर बिहार. बिहार हे राज्य 3 ट्रान्सजेंडर पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्त करणारे देशातील पहिले राज्य बनले आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील एकूण न्यायाधीशांची संख्या किती झाली आहे? तर पर्याय क 34. तर भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील एकूण न्यायाधीशांची संख्या किती झाली आहे? तर 34 झाली आहेत. सध्या 50वे भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? तर DY Chandrachud हे भारताचे सध्याचे मुख्य सरन्यायाधीश आहेत. आता मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र कुमार उपाध्याय. तिसरा प्रश्न विचारला आहे, इंदोर शहरात 24 तासात किती लाख झाडे लावण्याचा विश्वविक्रम केला आहे? तर पर्याय अ इंदोर शहरात 24 तासात 11 लाख झाडे लावण्याचा विश्वविक्रम केला आहे. आता इंदोर शहरात केला आहे, तर इंदोर शहर कोणत्या राज्यातील शहर आहे? तर मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यातील ते शहर आहे आणि या शहरामध्ये 24 तासामध्ये 11 लाख झाडे लावण्याचा विश्वविक्रम केला आहे. मध्य प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर मोहन यादव.
चौथा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील पालिताना हे मांसाहार बंदी शहर म्हणून घोषित केले आहे? आता पर्याय क गुजरात. तर गुजरात राज्यातील पालिताना हे जे काही शहर आहे ते मांसाहार बंदी शहर म्हणून घोषित केले आहे. आणि मांसाहार बंदी शहर म्हणून घोषित केले जाणारे पालिताना हे शहर जगातील कितवे शहर बनले आहे? तर पहिले, जगातील पहिले शहर बनले आहे. आता यामध्ये एक IMP topic सांगतो जो परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. आता हे जे काही पालिताना शहर आहे तर ते कोणत्या धर्माचे तीर्थक्षेत्र आहे किंवा तीर्थस्थान आहे? तर जैन. तर जैन धर्माचे हे तीर्थस्थान आहे पालिताना हे शहर. आणि याच शहराला मांसाहार बंदी शहर म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, पालिताना हे शहर कोणत्या धर्माचे तीर्थक्षेत्र आहे किंवा जैन धर्माचे तीर्थक्षेत्र हे कोणते शहर आहे? दोन्ही प्रश्न फिरवून विचारले जाऊ शकतात, तर लक्षात ठेवायचे आहेत. जैन धर्माचे ते तीर्थक्षेत्र आहे आणि गुजरात राज्यातील ते शहर आहे ज्याला मांसाहार बंदी शहर म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. पाचवा प्रश्न आहे, नीती आयोगाच्या नवीन पदसिद्ध सदस्यांमध्ये कोणाचा समावेश नाही? तर पर्याय ब पियुष गोयल. वरीलपैकी हे सर्व केंद्रीय मंत्री आहेत बघा, तिन्ही केंद्रीय मंत्री आहेत. तर गृहमंत्री कोण आहेत? तर अमित शहा. संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंह. शिवराज सिंह चौहान कोण आहेत? तर कृषी मंत्री आहेत, केंद्रीय कृषी मंत्री आहेत. गृहमंत्री आहेत अमित शहा, राजनाथ सिंह आहेत संरक्षण मंत्री. आता नीती आयोगाच्या नवीन पदसिद्ध सदस्यांमध्ये कोणाचा समावेश नाही? तर पियुष गोयल यांचा समावेश नाही. आता प्रश्न विचारला जातो, नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान. पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. आता सध्या पंतप्रधान कोण आहे? तर नरेंद्र मोदी. कितव्यांदा बनलेले आहेत? तर तिसऱ्यांदा बनलेले आहेत. म्हणजेच नीती आयोगाचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर नरेंद्र मोदी हे अध्यक्ष आहेत. त्यानंतर उपाध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर सुमन बेरी. सुमन बेरी यांची नीती आयोगाच्या उपाध्यक्षपदी पुन्हा निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, नीती आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर नीती आयोगाची स्थापना 2015 साली करण्यात आली होती. सहावा प्रश्न आहे, जून महिन्यातील ICC men's player of the month कोण ठरले आहेत? तर पर्याय अ जसप्रीत बुमराह. जो काही महिन्यात चांगली कामगिरी करतो त्याला बघा ICC men's player of the मंथचा पुरस्कार दिला जातो. तर जून महिन्यातील सर्वात चांगली कामगिरी करणारा जसप्रीत बुमराह याला त्या महिन्याचा ICC men's player of the month हा दिला आहे. सातवा प्रश्न आहे, लाहोर उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण बनल्या आहेत? तर पर्याय ड आलिया नीलम. आलिया नीलम ह्या लाहोर उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश बनल्या आहेत. आता लाहोर हे शहर कोणत्या देशातील आहे? तर आपले दुश्मन जे काही देश आहेत पाकिस्तान, या दुश्मन देशाचे ते शहर आहे आणि लाहोर शहरातील ह्या आलिया नीलम पहिल्याच महिला मुख्य न्यायाधीश बनल्या आहेत लाहोर शहरात, लाहोर उच्च न्यायालयाच्या. आठवा प्रश्न आहे, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमासाठी प्रमुख सल्लागार म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? प्रश्न IMP आहे. असे प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये पडलेले आपल्याला पाहावयास मिळतात. तर पर्याय ड डॉक्टर सौम्या स्वामीनाथन. डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांची निवड बघा राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमासाठी प्रमुख सल्लागार म्हणून करण्यात आलेली आहे. आता प्रश्न विचारला जातो, जागतिक क्षयरोग दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक क्षयरोग दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 24 मार्चला. 24 मार्चला जागतिक क्षयरोग दिवस हा साजरा केला जातो. त्यानंतर एक चालू घडामोडीचा टॉपिक आहे, तो देखील आपण रिव्हिजन म्हणून कव्हर करून घेऊया. तर भारताने क्षयरोगमुक्त देश करण्याचे उद्दिष्ट कोणत्या वर्षापर्यंत ठेवले आहे, असा देखील प्रश्न तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आला होता बघा. तर 2025 पर्यंत भारत देश हा क्षयरोगमुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे 2025 पर्यंत. त्यानंतर एक टॉपिक सांगतो, तर 1882 साली, कोणत्या वर्षी? तर 1882 साली रॉबर्ट कोच यांनी क्षयरोगाच्या जीवाणूंचा शोध लावला होता. प्रश्न असा देखील विचारला जातो, तर क्षयरोगाच्या जीवाणूचा शोध कोणी लावला होता किंवा केव्हा लावला होता? तर 1882 साली रॉबर्ट कोच यांनी क्षयरोगाच्या जीवाणूचा शोध लावला होता. एक इथे दुसरा एक पॉईंट सांगतो, तर क्षयरोगाच्या उच्चाटनासाठी केंद्र सरकारने 11 राज्यातील, किती तर 11, क्षयरोगाच्या उच्चाटनासाठी केंद्र सरकारने 11 राज्यातील 18 वर्षावरील नागरिकांना क्षयरोगाची लस देण्याची मोहीम सुरू केली आहे. किती वर्षावरील? तर 18 वर्षावरील नागरिकांना क्षयरोगाची लस देण्याची मोहीम ही सुरू केली आहे. किती राज्यांमध्ये? तर 11 राज्यांमध्ये. नववा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जाहीर केली आहे? तर आपल्या महाराष्ट्राने मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना ही जाहीर केली आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना देखील महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली आहे, माझी लाडकी बहीण योजना.
आता याची वयोमर्यादा किती असणार आहे? तर 1835, सॉरी 1835 एवढी याची वयोमर्यादा असणार आहे. 10वा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने नोकरीत अग्निवीर सैनिकांना 10% आरक्षण देण्याची घोषणा केली आहे? IMP प्रश्न आहे, प्रश्न हा पडलाच पाहिजे बघा. जे काही पेपर राहिले पोलीस भरतीचे तर त्यामध्ये हा प्रश्न 100% दिसणार म्हणजे दिसणारच. तर हरियाणा राज्य सरकारने नोकरीत अग्निवीर सैनिकांना 10% आरक्षण देण्याची घोषणाही केली आहे. प्रश्न IMP star mark करून ठेवा, पोलीस भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो 100%. आता हरियाणा या राज्याचे मुख्यमंत्री सध्या कोण आहे? तर नायब सिंह सैनी हे मुख्यमंत्री आहेत सध्या हरियाणाचे. 11वा प्रश्न आहे, वन सायंटिस्ट वन प्रॉडक्ट योजना कोणी सुरू केली आहे? तर पर्याय ब ICARने वन सायंटिस्ट वन प्रॉडक्ट योजना सुरू केली आहे. 12वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात चंडीपुरा व्हायरसचे रुग्ण आढळून आलेले आहेत? तर पर्याय क गुजरात. गुजरात राज्यामध्ये चंडीपुरा व्हायरसचे रुग्ण आढळून आलेले आहेत. 13वा प्रश्न आहे, आशियातील पहिल्या प्री क्लिनिकल नेटवर्क सुविधाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? आशियातील पहिल्या प्री क्लिनिकल नेटवर्क सुविधाचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ फरीदाबाद. आशियातील पहिल्या प्री क्लिनिकल नेटवर्क सुविधाचे उद्घाटन फरीदाबाद या ठिकाणी करण्यात आलेले आहे. त्यानंतर फरीदाबाद हे नाव लक्षात ठेवा, कारण या ठिकाणी 9वा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2024 याच ठिकाणी पार पडला होता. 9वा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव हा फरीदाबाद या ठिकाणी पार पडला होता. अमळनेर या ठिकाणी काय पार पडले होते? तर 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे जे काही आहे तर ते अमळनेर या ठिकाणी पार पडले होते. कितवे? तर 97. गांधीनगर या ठिकाणी 10वा गुजरात व्हायब्रंट समिट, 10वा गुजरात व्हायब्रंट समिट ही गांधीनगर या ठिकाणी पार पडली होती. त्यानंतर 69वा फिल्मफेअर चित्रपट पुरस्कार जो काही मुंबई या ठिकाणी होतो तर तो मुंबई या ठिकाणी न होता 69वा गांधीनगर याच ठिकाणी पार पडला होता. 14वा प्रश्न आहे, सुभाष प्रसाद गुप्ता यांची भारताचे कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे?
पर्याय ब योग्य उत्तर असणार आहे सुरिनाम. सुरिनाम या देशाच्या राजदूतपदी सुभाष प्रसाद गुप्ता यांची नियुक्ती झाली आहे. 15वा प्रश्न आहे, पोर्ट लुईस येथे भारत मॉरिशस फ्रेंडशिप गार्डनचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर पर्याय ड एस जयशंकर हे भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत. एस जयशंकर आणि यांच्याच हस्ते पोर्ट लुईस या ठिकाणी भारत मॉरिशस फ्रेंडशिप गार्डनचे उद्घाटन झालेले आहे. 16वा प्रश्न आहे, केंद्र सरकारने हायड्रोजनचा इंधन म्हणून वापर वाढवण्यासाठी आराखडा तयार करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्ती केली आहे? तर पर्याय ब नितीन गडकरी. नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र सरकारने हायड्रोजनचा इंधन म्हणून वापर वाढवण्यासाठी आराखडा तयार करण्यासाठी नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. 17वा प्रश्न आहे, Power Within the Leadership Legacy of Narendra Modi हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? पर्याय ड आर बालसुब्रमण्यम यांनी हे ते पुस्तक लिहिलेले आहे. 18वा प्रश्न आहे, महिला क्रिकेट आशिया कप 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? पर्याय क श्रीलंका. श्रीलंका या देशामध्ये महिला क्रिकेट आशिया कप 2024चे आयोजन हे करण्यात येत आहे. आता महिला T20 विश्वचषक कोणत्या देशात पार पडला 2024चा? तर बांगलादेश. महिलांचा विचारला आहे, महिलांचा कोणत्या ठिकाणी पार पडला? तर बांगलादेश या ठिकाणी पार पडला. आता पर्यायामध्ये दिसते पाकिस्तान. आता पाकिस्तानमध्ये बघा 2025 साली ICC champions trophy पार पडणार आहे. कोणत्या देशात? तर पाकिस्तान या देशामध्ये. 20वा प्रश्न आहे, मानस हेल्पलाईनची सुरुवात कोणत्या संस्थेद्वारे करण्यात आलेली आहे? पर्याय ड NCB. तर NCB संस्थेद्वारे मानस हेल्पलाईनची सुरुवात ही करण्यात आलेली आहे. 20वा प्रश्न आहे, राजीव कुमार यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झालेली आहे? तर पर्याय अ पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी राजीव कुमार यांची नियुक्ती झालेली आहे. महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला ह्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक महाराष्ट्राच्या.
21वा प्रश्न आहे, भारतीय फुटबॉल संघ फिफा रँकिंगमध्ये कितव्या स्थानावर आहे? पर्याय क 124व्या. रँकिंग कमी व्हायचा तर भारताचा रँकिंग हा वाढत चाललेला आहे. वाढून आता किती झालेला आहे? तर भारतीय फुटबॉल संघाचा फिफा रँकिंगमध्ये स्थान किती आहे? तर 124वे आहे. आता पहिल्या स्थानावर कोण आहे? तर अर्जेंटिना. अर्जेंटिना हे पहिल्या स्थानावर आहे. 22वा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशाने पाम तेल क्षेत्रात सहकार्य वाढवण्याचा निर्णय घेतला आहे? तर भारत आणि मलेशिया. भारत आणि मलेशिया या देशाने पामतेल क्षेत्रात सहकार्य वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. 23वा प्रश्न आहे, 3 वेळा ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करणारे पॅरिस हे शहर कितवे शहर ठरलेले आहे किंवा कितवे शहर आहे? तर पर्याय ब दुसरे. 3 वेळा ऑलिम्पिक स्पर्धा, किती वेळा? 3 वेळा ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करणारे पॅरिस हे शहर कितवे शहर आहे? तर दुसरे शहर आहे, दुसरे. हा देखील प्रश्न IMP आहे. 24वा प्रश्न आहे, भारतीय रेल्वेच्या रेल्वे सुरक्षा बलाने ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत गेल्या 7 वर्षात किती मुलांची सुटका केली आहे? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. तर पर्याय अ 14,119. प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतीय रेल्वेच्या रेल्वे सुरक्षा बलाने ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत गेल्या 7 वर्षात 84,119 मुलांची सुटका केली आहे. आता ऑपरेशन नन्हे फरिश्ते हे अभियान कोणी राबवले होते? तर भारतीय रेल्वेच्या रेल्वे सुरक्षा बलाने हे ऑपरेशन राबवले होते. किती हजार मुलांची सुटका केली आहे? तर 84,119 मुलांची सुटका केली आहे. पुढचा प्रश्न IMP प्रश्न आहे. हा देखील प्रश्न पोलीस भरतीमध्ये पडला आहे, पुन्हा पडू शकतो. IMP याला देखील स्टार मार्क करून ठेवा. तर महाराष्ट्र शासनाने वारकऱ्यांसाठी स्वतंत्र वारकरी महामंडळ कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर पर्याय क पंढरपूर. पंढरपूर या ठिकाणी महाराष्ट्र शासन वारकऱ्यांसाठी स्वतंत्र वारकरी महामंडळ हे स्थापन करणार आहे. 26वा प्रश्न आहे, भारतातील पहिले हायड्रोजनवर चालणारे पर्यटन जहाज कोणत्या शिपयार्ड येथे बांधलेले आहे? तर पर्याय ब कोची. तर भारतातील पहिले हायड्रोजनवर चालणारे पर्यटन जहाज कोची येथे बांधले आहे.
त्यानंतर एक महत्त्वाची माहिती सांगतो, तर भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारे पर्यटन जहाज कोठे दाखल झाले आहे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर वाराणसी, वाराणसी या ठिकाणी ते दाखल झालेले आहे, भारतातील पहिले हायड्रोजनवर चालणारे पर्यटन जहाज. आता हे वैशिष्ट्यपूर्ण जहाज कुंभमेळा दरम्यान काशी ते प्रयागराज, काशी ते प्रयागराज या दरम्यान ते चालणार आहे. काशी ते प्रयागराज या दरम्यान ते चालणार आहे. केव्हा? तर कुंभमेळा दरम्यान. आता दाखल कोठे झालेले आहे? तर वाराणसी या ठिकाणी दाखल झालेले आहे. कोणत्या शिपयार्ड येथे बांधलेले आहे? तर कोची शिपयार्ड येथे ते बांधलेले आहे. 27वा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहे. तर कोणत्या म्युझियममधून छत्रपती शिवरायांची वाघनखे ही साताऱ्यात दाखल झालेली आहेत? प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, यामध्ये 4-5 प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. आता कोणत्या म्युझियममधून छत्रपती शिवरायांची वाघनखे ही साताऱ्यात दाखल झाले आहेत? कोठे दाखल झालेले आहेत? तर साताऱ्यात दाखल झाले आहेत. इथे प्रश्न बनतो एक, छत्रपती शिवरायांची वाघनखे महाराष्ट्रातील कोणत्या शहरात दाखल झालेली आहेत? तर साताऱ्यात दाखल झालेले आहेत. एक प्रश्न इथे बनला. कोणत्या म्युझियममधून छत्रपती शिवरायांची वाघनखे साताऱ्यात दाखल झाली आहेत? तर पर्याय अ, व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम या म्युझियममधून शिवरायांची वाघनखे ही साताऱ्यात दाखल झालेली आहेत. प्रश्न दुसरा इथे बनला. आता व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम हे कोणत्या देशातील म्युझियम आहे? तर ब्रिटन, इंग्लंड, इंग्लंड या देशातील ते म्युझियम आहे. आता इंग्लंडमधील कोणत्या शहरात आहे? तर लंडन, लंडन या शहरातील ते म्युझियम आहे. प्रश्न बनला इथे तिसरा. एक झाला साताऱ्यात दाखल झाले आहेत, कोणत्या म्युझियममधून आणलेले आहे? तर व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधून आणलेले आहेत. कोणत्या ठिकाणी आहे? तर लंडन, इंग्लंड या ठिकाणी आहे. आता चौथा प्रश्न इथे बनतो, जो पोलीस भरतीमध्ये 3-4 प्रश्नपत्रिकेत पडला आहे. आता तो प्रश्न काय आहे? तर ब्रिटनचे किंवा इंग्लंडचे पंतप्रधान कोण बनलेले आहेत? अगोदर कोण होते? तर ऋषी सुनक होते, परंतु त्यांच्यानंतर आता कियर स्टार्मर हे ब्रिटनचे पंतप्रधान बनलेले आहेत. हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये 4-5 प्रश्नपत्रिकेत विचारण्यात आला आहे. बघा, 4 प्रश्न आपण याच्यामधून कव्हर केलेले आहेत. 28वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी UPSCच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे? आता UPSCचे अध्यक्ष कोण आहेत ते तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. तर पर्याय क, मनोज सोनी. मनोज सोनी यांनी UPSCच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. अरुण गोयल यांनी कशाचा राजीनामा दिला होता? तर निवडणूक आयुक्ताचा राजीनामा दिला होता अरुण गोयल यांनी. तर राजीव कुमार कोण आहे? तर भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार. रजनीश शेठ कशाचे अध्यक्ष आहेत? तर Mpsc, Maharashtra लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत रजनीश शेठ. UPSCचे कोण होते? तर मनोज सोनी होते, परंतु त्यांनी तडकाफडकी राजीनामा दिला आहे. नुकतंच देशामध्ये पूजा खेडकर हे प्रकरण गाजत असताना मनोज सोनी यांनी तडकाफडकी राजीनामा दिला आहे. कशाच्या पदाचा? तर UPSCच्या अध्यक्षपदाचा. 29वा प्रश्न आहे, विनय मोहन क्वात्रा यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून निवड झाली आहे? पर्याय अ अमेरिका. विनय मोहन क्वात्रा यांची अमेरिका या देशातील भारताचे राजदूत म्हणून निवड झालेली आहे. 30वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात कोणत्या ठिकाणी शिवशास्त्र शौर्यगाथा प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे? तर पर्याय ड सातारा. महाराष्ट्र राज्यात सातारा या ठिकाणी शिवशास्त्र शौर्यगाथा प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. प्रश्न हा देखील IMP आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. पुढचा 31वा प्रश्न आहे, महावाचन उत्सव 2024 या उपक्रमाचे ब्रँड अँबॅसेडर कोण बनलेले आहेत किंवा कोण आहे? तर पर्याय ड अमिताभ बच्चन. 32वा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने प्रतापगड विकास प्राधिकरणाची स्थापना केली असून अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय ब छत्रपती उदयनराजे भोसले यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. कशाच्या? तर महाराष्ट्र सरकारने नुकतंच प्रतापगड विकास प्राधिकरणाची स्थापना केली आहे आणि त्याचे अध्यक्ष छत्रपती उदयनराजे भोसले यांना बनवण्यात आलेले आहे. 33वा प्रश्न आहे, प्रधानमंत्री स्वनिधी योजनेत सर्वोत्कृष्ट काम करणारे राज्य कोणते ठरले आहे? प्रश्न हा देखील IMP आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर पर्याय अ मध्य प्रदेश. प्रधानमंत्री स्वनिधी योजनेत सर्वोत्कृष्ट काम करणारे सर्वोत्कृष्ट काम करणारे राज्य कोणते ठरले आहे? तर मध्य प्रदेश ठरलेले आहे. 34वा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील मगजी लाडूला GI tag प्रदान करण्यात आला आहे? पर्याय ड ओडिसा. ओडिसा राज्यातील मगजी लाडूला GI tag प्रदान करण्यात आला आहे. 35वा प्रश्न आहे, ढोलपूर करौली हा नवीन व्याघ्र प्रकल्प देशातील कितवा व्याघ्र प्रकल्प आहे? तर पर्याय क 55वा. ढोलपूर करौली हा नवीन व्याघ्र प्रकल्प देशातील 55वा व्याघ्र प्रकल्प आहे. आता कोणत्या राज्यातील आहे? तर राजस्थान. राजस्थान या राज्यातील आहे.
36वा प्रश्न आहे, अंमली पदार्थाची तस्करी रोखण्यासाठी कोणती हेल्पलाईन सुरू केली आहे? मगाशीच आपण पाहिलं तर पर्याय ब मानस हेल्पलाईन. मानस हेल्पलाईन ही अंमली पदार्थाची तस्करी रोखण्यासाठी नुकतंच नवीन हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. आता कोणाच्या हस्ते सुरू करण्यात आलेली आहे? तर अमित शहा, भारताचे गृहमंत्री आहेत अमित शहा आणि यांच्या हस्ते मानस हेल्पलाईन ही सुरू करण्यात आलेली आहे. 37वा प्रश्न आहे, Ursula von der Leyen यांची कोणत्या आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे? तर पर्याय ड युरोपीय आयोग. युरोपीय आयोगाच्या अध्यक्षपदी उर्सुला वॉन डेन लायन यांची निवड झालेली आहे. 38वा प्रश्न आहे, 2024 सालचा पायोनियर ऑफ the year पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर पर्याय क ग्रेटा ग्रेविंग. ग्रेटा ग्रेविंग यांना 2024 सालचा पायोनियर ऑफ the पुरस्कार हा मिळालेला आहे. 39वा प्रश्न आहे, लोकसभेच्या बिझनेस ॲडवायझरी कमिटीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पर्याय अ ओम बिर्ला. आता ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत. कशाचे अध्यक्ष आहेत? तर लोकसभेचे अध्यक्ष आहेत. कोण सध्या? तर ओम बिर्ला. आणि लोकसभेच्या बिझनेस ॲडवायझरी कमिटीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ओम बिर्ला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 40वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील किती हजार कॉलेजमध्ये चाणक्य कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्यात येणार आहे? तर पर्याय अ 1000. तर महाराष्ट्र राज्यातील 1000 कॉलेजमध्ये चाणक्य कौशल्य विकास केंद्र स्थापन केले जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे 40 चालू घडामोडीचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलेले आहेत, जे परीक्षेत विचारले जाऊ शकतात. भरपूर प्रश्न हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही आपण घेतो रोज, तर त्यामधले विचारण्यात आले होते आणि यामधले देखील भरपूर प्रश्न हे विचारले जाऊ शकतात. तरी व्हिडिओ आपण नीट लक्ष देऊन पुन्हा एकदा काळजीपूर्वक पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.